माणिक ढोक.
कोण कोण निवडून येईल, काय वाटतं?
अतुल दादा.
का बरं?
कारण अतुल दादांचं काम छान आहे.
काय काय कामं केली?
अ, रस्त्यांची अ, आमच्या गावात तर रस्त्यांची कामं केली, सभा मंडप, परत शिक- शैक्षणिक क्षेत्रात पण त्यांनी मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे.
महिलांच्या दृष्टीने काय काम केलं?
महिलांच्या दृष्टीने आता त्यांनी अ, सगळ्या महिलांसाठी लाडकी बहीण योजना आणली आणि ती परत पुढं पण चालू ठेवण्याचं त्यांनी हे दिलं, शब्द दिलाय सगळ्यांना. आणि त्यांचं काम चांगलं आहे. परत बचत गटांना पण त्यांचं मोठं सहकार्य असतं, म्हणून अतुल दादाच निवडून येणार.
त्यांचं नेतृत्व कसं वाटतं?
नेतृत्व एकदम छान आहे.
छान आहे.
हो.
कोण येईल?
अतुल बेनके.
का बरं?
कामं चांगली आहे त्यांची ना.
काय काय कामं केली?
कामं आहेत, रोडचे केले, सभा मंडप केला आणि का गरीब दुबळ्यांना सहकार्य करतात ते आणि गरिबांकडे जास्त चांगल्या नजरेने बघून कामं करतात, त्यांना प्रोत्साहन देतात.
हा हा हा
त्याच्यामुळं आमची भावना त्यांच्याकडेच आहे.
त्यांच्याकडेच आहे. हा हा ताई, नाव काय?
संगीता विषय.
मी कोण निवडून येईल?
अतुल दादा.
का बरं?
त्यांचे कामं बिमं चांगले म्हणून.
काय काय कामं केले?
आमच्या इथं शेड आणलं, पाण्याची सुविधा आहे सगळं.
हा हा हा
त्याच्यामुळं.
अतुल दादा.
अतुल दादा का बरं?
हा, त्यांची कामं चांगली आहेत ना.
काय काय कामं केले?
गावात रस्ते बांधणे वग असे वगैरे वगैरे असे.
हा का?
हम्म.
ताई, नाव काय तुमचं?
आवाजच नाही निघत.
येतोय येतोय.
मंदा वाघ, आंबेगव्हाण.
हा का? कोण निवडून येईल?
अतुल दादाच आले पाहिजे निवडून.
हा काय? बर बर. का बरं? काय नाही काम केले?
आहे, आमच्या गावात रस्त्यांची कामं केल्या, पाण्याच्या टाकीची कामं केल्या.
हा
ठाकर वस्तीत आजूबाजूच्या लोकांना प्रोत्साहन आहे त्यांचं बा येण्या जाण्यामुळं थोडं कार्यकर्ते लोक त्यांच्या मागं पुढे आगे पेचाने मग कामं होत्यात रस्त्यांची.
हा हा पण बाकीचे उभे आहेत त्यांचं कसं काय?
आहे, पण आता ज्याचा त्याचा विषय आला, जी ती पार्टी ज्याच्या त्याच्या बाजूने राहणार.
हा का? महिलांचा पाठिंबा कोणला आहे?
अतुल दादा.
अतुल दादाला. ताई, नाव काय तुमचं? नाव काय?
शैला नांगरे.
गाव?
उंडे खडक.
हा काय? कोण निवडून येईल, का वाटत आहे?
येईल, अतुल दादा येईल ना.
अतुल दादा येणार आहे. ताई, तुमचं नाव?
जयश्री सानप.
कोण निवडून येईल?
आपले अतुल दादा.
का बरं?
त्यांनी महिलांसाठी लाडकी बहीण योजना चालू केली त्याच्यासाठी.
हा हा आधी तर पुरुष कमी आणि महिला जास्त आहेत.
हो. मग त्यांनी महिलांना सन्मान दिला ना.
हा का?
हो.
म्हणून काय काम काय झालेत का गावात?
म्हणून. गावात आता शहरात राहा एवढं काही माहिती नाही ना आपल्याला. आम्ही जुन्नरहून आलो ना.
जुन्नरवरून?
हो.
जुन्नरला काय कामं केली?
जुन्नरला आता रस्त्यांची कामं केली, मुलांम शाळेमध्ये बऱ्याच स्कीमा राबवल्या.
हा हा का?
हो.